Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, guruvar म्हटलं ना की आपल्या सगळ्यांचा हा आवडतीचा वार आहे. खास करून दत्त सेवेकरांचा किंवा स्वामी सेवेकरांचा किंवा तुम्ही कुठल्याही देवाची उपासना करत असाल तर guruvar हा आपला आवडीचा वार असतो. आपल्या गुरूंचा वार हा guruvar असा म्हटला जात असतो. तर त्यामुळेच हे बघा, आपण काही जण आहे ना रोज ही सेवा करतच असतो आपण, पण guruvar म्हटलं ना की आपली सेवासुद्धा थोडीशी वाढते. किंवा guruvar म्हटलं की काही काही व्रत करतात, काही उपवास करतात, काही कोणतं पारायण करतात, तर काही जास्त कोणी रोज म्हणजे जी सेवा होत नाही ना ती गुरुवारी करतात. तर त्यामुळेच हा guruvar हा आपला खास असतो आणि आपल्या गुरूंचा वार असल्यामुळे तो आपल्या अतिशय आवडीचा असतो. तर या दिवशीच हे बघा, आपल्याला सेवा ही करायचीच आहे. तुम्ही जी सेवा करता ती तुम्हाला करायचीच आहे. तर त्यासोबतच आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात, त्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होतो. हे बघा, फक्त सेवा करतो तर सेवा तर आपल्याला करायचीच आहे, कारण ती सेवा आपल्याला आपलं फळ देणार आहे, आपल्या नशिबाचं आपल्याला फळ देणार आहे. जे आपल्या नशिबात नाही आहे ना ते सेवा करून आपल्याला मिळत असतं. तर म्हणून आपल्याला सेवा करायची असते आणि काहीतरी मिळावं म्हणूनच सेवा नका करू, तर आपल्याकडे भरपूर काही आहे. आपल्या स्वामी महाराजांनी, आपल्या गुरूंनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, याच्यासाठी सेवा करा. तर त्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपण जर तुमचं स्वामींचं जर चरित्र सारामृत, आता प्रत्येकाचे रोज आपल्याला रोजचे हे 3 अध्याय आणि 11 माळी करायचे असतात. पण रोज आपले हे बघा कर्तव्यसुद्धा आहेत, आपल्याला घरातले कामं करून, आपल्या संपूर्ण जबाबदाऱ्या सांभाळून, आपले कर्तव्य पार पाडून आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात आपल्या रिकाम्या वेळेत. तर त्यासोबतच म्हणून ना काय होतं ना, काही वेळेस प्रत्येकाला हे शक्य नाही किंवा आपण रोज हे करू, आपली भरपूर इच्छा असून देखील कर्तव्यांपुढे आणि जबाबदाऱ्यांपुढे आपण करू शकत नाही. तर आपण या दिवशी आपल्याला करायची आहे. हे बघा, तुमचं जर रोजच्या नित्यसेवेचे 3 अध्याय आणि 11 माळी हे रोज होत नसतील जर, पण तुम्ही गुरुवारी एक दिवस हा निवडून घ्या किंवा guruvar राहिला किंवा आता जे वर्किंग आहे त्यांना रविवारी देखील सुट्टी असते तर त्यांनी रविवार निवडला तरी देखील चालेल. हे बघा, आपलं स्वामी चरित्र सारामृताचं रोजचं 3 अध्याय मिळून हे 7 दिवसाचं एक पारायण असतं. जर तुम्ही आपल्याला रोज रोज हे शक्य नाहीये तर गुरुवारी पूर्ण एक पाठ करा, म्हणजे पूर्ण एक पारायण करा, किंवा रविवारी तुम्हाला सुट्टी आहे तर पूर्ण एक पारायण रविवारी करा तरी देखील चालेल. हे बघा, त्यामुळे त्याच्याने काय होईल ना, तुमचं 7 दिवसाचं एक पारायण होतं. जर आपल्याला एवढं शक्य नाही आहे रोज रोज 7 दिवस वाचणं, तर आपण आठवड्यातून एक दिवस पूर्ण पाठ केला तरी देखील चालतो, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्याचबरोबर हे बघा 11 माळी, आता आपल्या रोज 11 माळी होत नाहीये, तर कमीत कमी गुरुवारी तरी आपल्याला 11 माळी पूर्ण करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, तर आपल्याला उपाय काय करायचे आहेत हे आपण आता बघू. तर उपाय आपल्याला आहे ना काही जास्त मोठे उपाय नाही आहे, साधे सिंपल असे उपाय आहेत. तर आपल्याला केळीचं झाड जर आपल्या अंगणामध्ये असेल किंवा आपल्या परिसरामध्ये असेल तर आपल्याला त्या केळीच्या झाडाला गुरुवारी हा दिवा लावायचा आहे. हे बघा, केळीचं झाड हे भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जात असतं. भगवान विष्णूंचा वास हा केळीच्या झाडामध्ये असतो असं मानलं जात असतं. त्यामुळे आपल्या आसपास किंवा अंगणामध्ये जर केळीचं झाड असेल तर आपल्याला आवर्जून हे केळीच्या झाडाला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता प्रत्येकालाच तुपाचा दिवा लावणं शक्य नाहीये, त्यांनी तेलाचा लावला तरी देखील चालेल, फक्त दिवा लावण्याला महत्त्व आहे. आता तो दिवा कुठल्या दिशेला लावायचा, तर आपल्याला दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे, हे लक्षात घ्या. दक्षिण दिशेला त्याची वात करायची आहे आणि आपल्याला तो दिवा तुम्ही सकाळी लावा, संध्याकाळी लावा, आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा आपल्याला हा दिवा लावायचा आहे. बघा, औदुंबराचं झाड, हे बघा, आपल्या आसपास जरी औदुंबराचं झाड असेल तर आपल्याला औदुंबराच्या झाडाला सुद्धा कमीत कमी गुरुवारी आपल्याला दिवा लावायचा असतो, हे लक्षात घ्या. हे बघा, जे गुरुचरित्राचं पारायण वगैरे ज्यांनी केलेलं आहे त्यांना औदुंबराचं महत्त्व हे सांगायची मला गरज नाही. त्यांना माहिती आहे की audumber हा खरोखर एक कल्पवृक्ष आहे आणि औदुंबरामध्ये हा आपल्या गुरूंचा वास असतो, भगवान विष्णूंचा वास आहे, भगवान माता लक्ष्मीचा औदुंबरामध्ये हा वास असतो. त्यामुळे आपल्याला गुरुवारी हा औदुंबराला दिवा लावायचा आहे. तुपाचा लावा, तेलाचा लावा, आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला ही सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला शक्य झालं तर औदुंबराला आपल्याला प्रदक्षिणा सुद्धा मारायच्या आहेत. हे बघा, किंवा स्वामींच्या आपण मठात जातो, केंद्रात जातो, स्वामींच्या प्रत्येक मठामध्ये, प्रत्येक केंद्रामध्ये तुम्हाला औदुंबराचा वृक्ष दिसतो बघा. तर त्या औदुंबराच्या वृक्षामध्ये हे गुरूंचा, आपल्या स्वामींचा वास आहे, आपल्या गुरूंचा वास आहे, ब्रह्मा विष्णू महेश्वराचा वास आहे असं मानलं जातं. आणि त्यामुळे आपल्याला, आपण भले स्वामींच्या केंद्रात जरी गेलो तरी आपल्याला औदुंबराला प्रदक्षिणा मारायला अगोदर हे विसरायचं नाही. आपल्याला अगोदर प्रदक्षिणा मारायच्या आहेत औदुंबराला आणि मग स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं, हे लक्षात घ्या. तुम्ही औदुंबराला प्रदक्षिणा मारता मारता आता कोणता मंत्र म्हणावा तर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 ब्रह्मा विष्णू महेश्वरा हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. जर नाही आहे एवढं मोठं म्हणणे शक्य तर छोटासा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा एवढा जरी मंत्र म्हटला तरी देखील चालेल. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची हा श्लोक जरी म्हटला तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. हे बघा, आपल्याला जसे शक्य होईल तसे आपल्याला औदुंबराला ह्या प्रदक्षिणा मारताना आपल्याला मंत्र जप करायचा आहे. वायफळ बडबड न करता आपल्याला हा मंत्र जाप करायचा असतो, हे लक्षात घ्या. आपल्याला औदुंबराला 11 प्रदक्षिणा मारायच्या असतात किंवा 108 जरी मारल्या तरी देखील चालेल. हे बघा, ज्या गर्भवती महिला आहेत म्हणजे 7व्या महिन्यापेक्षा पुढच्या, तर त्यांनी 108 प्रदक्षिणा मारल्या तर अतिउत्तम आहे. हे बघा, औदुंबराला 108 प्रदक्षिणा मारल्यानंतर आपलं मनोवांछित फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपल्याला रोज जर तुम्हाला शक्य झालं तर खूप चांगलं आहे. औदुंबराला आवर्जून प्रदक्षिणा मारा. जर नाही आहे शक्य तर कमीत कमी गुरुवारी तरी मारण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर हे बघा, गुरुवारी आपल्याला दानाला सुद्धा महत्त्व आहे. आपल्याला गुरुवारी ही कुठलीही तुम्ही पिवळी कलरची वस्तू ही दान करू शकता. पिवळे कलरचं किंवा पिवळं कलरचं फळ म्हणजे केळी आहे किंवा मिठाई पिवळ्या कलरची किंवा कुठलीही, म्हणजे तुम्ही बाहेर गेले जर तुम्हाला एखादा गरजू व्यक्ती दिसला किंवा एखादे मागणारे दिसले ज्याला खरंच भूक लागली आहे, ज्याला खरंच गरज आहे, तशा व्यक्तीला तुम्ही दान करू शकता. तुम्ही भले काही पिवळ्या कलरचं करा, तिखट करा किंवा वडापाव करू शकता. अशी कुठलीही पिवळ्या कलरची वस्तू जर आपण दान केली तर नक्की आपल्याला त्याचं आपलं गुरुबळ मजबूत होत असतं. हे बघा, ज्यांना आता काही जण म्हणतात बघा 8वा गुरु आहे, 10वा गुरु आहे किंवा साडेसाती आहे, जर त्यांनी हे उपाय केले किंवा सेवा या उपायांसोबतच सेवा देखील केल्या ना तर त्यांना आवर्जून त्याचं फळ साडेसातीचा किंवा 8वा गुरु असला, 10वा गुरु असला ना तर त्याचा कुठलाही त्रास होत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला सेवा तर करायचीच आहे, त्याबरोबर उपायसुद्धा करायचे आहे. आणि फक्त उपायच करून नाही उपयोग, तर आपल्याला उपायांसोबत सेवा देखील करायला विसरायचा नाहीये, हे पण लक्षात घ्या. आपल्याला उपाय करायचेच आहे, पण त्यासोबतच आपल्याला भरभरून अशी सेवा देखील करायची आहे, तरच आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे, हे लक्षात घ्या.
तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट Swami maharaj महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. जर तुम्हाला बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.